शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी घेतले श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन. राज्याचे गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण व सहकार खनिकर्म राज्यमंत्री पंकज भोयर हे आज मंगळवारी बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शेगावमध्ये पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतले. भोयर यांनी श्री गजानन महाराज संस्थानचा आढावा यावेळी घेतला, तर दिव्यांग बांधवांसोबत महाप्रसादाचा लाभही त्यांनी यावेळी घेतला. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.
जिल्हा दौऱ्यावर आलेला आहे, काय दौरा आहे आणि गजानन महाराजला काय साकडं घातलं?
आज या ठिकाणी उत्कृष्ट बँक बक्षीस वितरण सोहळा आहे, त्यानिमित्तानं शेगावला येणं झालं होतं. आल्यानंतर साहजिकच महाराजांचं दर्शन घेणं हे प्रथम कर्तव्य त्या ठिकाणी असते, त्याच्यामुळे आज दर्शन घेण्याकरिता या ठिकाणी आलो. येताना आमच्या जिल्ह्यातले काही दिव्यांग बांधव होते, काही अनाथ मुलं मुली होते, त्यांच्यासहित यायची इच्छा होती. आज त्यांच्यासोबत येण्याची संधी मिळाली आणि महाराजांचं खूप छान दर्शन झालं.